आदिवासींच्या अज्ञानाचा कसा फायदा घेतला जाते याचं उत्तम उदाहरण परवा आमच्या साक्षीदारच्या चमूला बघायला मिळालं. लाला बिजा शेलोकार, सुमी रामकृष्ण जांभळे, फोनी जगलाल धांडे, रामकली सानू जावरकर, तुळशीबाई हिम्मतराव धांडेकर, गोनय बाबूलाल जांभेकर हे आदिवासी कुटुंब. लाला बिजा शेलोकार हा एक भाऊ आणि त्याच्या त्या पाच बहिणी. पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी या कुटुंबियांचं पिंगळी जहागीर येथील शेती गट नंबर त्रेचाळीस, ज्याचं क्षेत्रफळ सात पॉईंट सदोतीस आर आहे, की जी शेती नरसिंगदास बिहारी बिहारीलाल खंडेलवाल यांची होती आणि तिला पुढे कूळ लागून त्याच्यावर लाला मीना शलोकार यांचा आज रोजी ताबा आहे. परंतु काही धनदांडग्यांनी या भागातील जमिनी विकत घेण्यासाठी म्हणून वेगवेगळे फंडे वापरून या आदिवासींना प्रलोभनं देऊन त्यांना त्या शेतीतून बाद करण्याचा प्रयत्न केला. असाच प्रकार हा घडला आणि ज्यामुळे लाला बिना शलोकार आणि त्याच्या पाच बहिणींना ताबा सोडण्यासाठी म्हणून वीस लाख रुपये देण्याचं ज्यांनी कबूल केलं त्यांनी त्यापैकी फक्त पंधरा लाख रुपये या सहा म्हणजे पाच बहिणी आणि लालांना दिलं आणि पाच लाख रुपये अजूनही या कुटुंबियांना भेटलीच नाहीत. त्यामुळे हे कुटुंब आमच्याकडे आलं आणि त्यांनी त्यांची संपूर्ण घटना आणि संपूर्ण माहिती सांगितली. या परिसरामध्ये आदिवासी भागामध्ये अशा पद्धतीची आदिवासीच्या शिक्षणाचा अज्ञानाचा फायदा घेऊन काही कुटुंब असे रुळत आहेत.
तुमचा जो शेतीचा व्य- सर्व शेतीचा व्यवहार झालेला आहे, ज्या व्यवहारात तुम्हाला वीस वीस लाख रुपये देण्याचं
वीस लाख देण्याची मंजूर केला होता त्यांनी.
मंजूर केलं होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही लिहून दिलं, हम्म.
फक्त आम्हाला हलवून घेतला न ते पंधरा लाख फक्त घेतला समजा आम्हाला, पाच लाख समजा देते म्हणे, पाच लाख देते म्हणे तो ना, अजून दिला नाही तो.
पंधरा लाख दिले, पाच लाख देतो म्हणे. बर, कोण देतो म्हणे?
आपला डॉक्टर
कोणता डॉक्टर?
धागे, राहुल डागे.
नाव काय त्याचं?
राहुल राहुल धागे समजा, राहुल धागे.
राहुल ढगे. राहुल ढगे म्हणजे यांना तुम्ही ते ताबा सोडून दिला मग तेव्हा?
ताबा आम्ही सोडून दिला होता आणि त्याला फक्त वीसले ताबा सोडून दिला होता, फक्त पंधरा दिला फक्त ना पाच देते म्हणे तो.
हं
समित वाडा लिवल्यावर संग्रामपूरले न टुनकेले आल्यावर देते म्हणे, तर अजून दिला नाही त्यांनी.
हं हं मी संग्रामपूरला ही लिखापडी झाली आणि लिखापडी पंधरा लाख तिथं भेटले संग्रामपूरला आणि पाच लाख कुणकीला देतो म्हणे आल्याबरोबर.
सिंगापूर लिखापडी झाली त्यांनी, कधी भेटले संग्रामपूरला पाच लाख पाच लाख टुनकी देते म्हणे ते आल्यावर.
आता किती दिवस झाले त्याला पैसे दिले नाही तुम्हाला?
ते झालं समजा पंधरा दिवस जाऊन गेले.
एक महिना झाला सर. एक महिनावाला.
मग आता तुम्हाला तुम्ही लिहून दिलं आणि तो म्हणते की आता तुम्ही मदत गेलते का पैसे मागायला वगैरे?
लिहून मला दिला होता, पण ते म्हणे की आता काय तर पैसे नाही असे म्हणून नाही म्हणे.
नाहीच म्हणे डायरेक्ट. मग तुम्ही सांगितलं नाही का आम्ही असं असं सही केली, हे केली, तू या शब्दावर भरोसा ठेवला.
हो ना, पण ते आम्ही म्हटलं की आता समज बा शे दिल्यावर मग कसे करा,
हा, म्हणजे तुमच्याकडून लिहून घेतलं, हे घेतलं ते.
लिहून घेतलं त्याने. मग ते आम्ही म्हटलं की आता कोर्टात जाऊन बी आम्हाला रुपये खर्च होऊन तर हिसाब बसत नाही, खायचं सोय नाही, त्यासाठी आम्ही मुकाट्यानं राहिलो.
नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुमचे पाच लाख रुपये अजून त्या राहुल ढगेकडे आहेत.
हा पाच लाख लाख इकडून आहे समजा आम्ही जमा केला न मागायला चाललो होता, पण आज देते की नाही काय माहीत.
हं. बरं बरं, जा तुम्ही मागून पहा, प्रयत्न करा, तुम्हाला भेटले पाहिजे, कारण तुमचा तो व्यवहार आहे, तुम्ही ताबा सोडलेला आहे आता.
हा हो व्यवहार आहे बाबा सोडेला
आता त्या सध्याच्या शेतात ताबा कोणाचा आहे? म्हणजे पेरणी वगैरे केली काय?
ताब्यात त्याने समजा की नाही प- पैसे पंधरा दिल्यावर आम्ही म्हटलं की आपला जबानची किंमत आहे, पाच देते म्हणून न देते देते म्हणून महिना दिवस झाला पण द्यायची पत्ता नाही.
बरोबर, हो हो हां, पेरू दिलं होतं मग त्याला तुम्ही त्याला.
त्याने पेरून दिलं त्याने न तवा समजा आम्ही पे पहिले वार पेरलो होता
बरं बरं,
पंधरा लाख दिला होता.
हां,
ना पाच देते म्हणून
मग ते मागून काय म्हणते, सही दिला ना, मग दिलाच नाही पाच लाख.
मग पाच लाख टुनकीला देतो म्हणत होते ना,
हो, देते होता टुनकी,
हो देते म्हणून.
मग दिले नाही.
दिले नाही.
त्यानंतर तुम्ही गेले होते का मागायला?
मग यायला गेला आम्ही, बसवला टाटी दोन दिवस झाला.
मग बरं,
मग
दिलंच नाही.
हो, दिलाच नाही ते,
आणि ते शेत आता त्याने पेरलं, म्हणजे तुमच्याकडे आता काही आलेलं नाही.
बेरला बी. हां हां
तुम्ही म्हणजे तुमचे पाच लाखानं तुमची दिशाभूल केली, फसवणूक केली समजा.
हो हो, तसंच केला ते. आम्हाला काय म्हणते, भान भानगर नको मावशी, तुया पैसा देत भेटतेस असा म्हटला ते.
हम्म.
भेटतेच म्हणलं तर काय देत नाही.
हम्म.
हा, सही घेतला मग आमच्या जोरून
हो ना, हो.
असं.
पाच लाख टून किती
पाच लाख पाच लाख मग म्हटला की टुनकी दे जो, मग देते तुमचा टुनकीत. मग मी बसवला त्याच्या घरी,
हम्म.
जाकोटो जाकोटो
पण दिला नाही. हो, झकट मा लघु.
हम्म. हम्म.
मग ते बावनबीरलाही गेला त्याचा बापा जोर आम्ही म्हणे आले.
हो, बरं बरं,
ते त्याचा बापाही काय म्हणते, आता दे भेटतेस बाई आरामाना असं म्हटलं आम्हाला.
आणि
न अजून दिला नाही.
तो ना कायच्या पैसा आहे म्हणला.
हो ना, आता तर म्हणते कायचा पैसा तर घ्यायचा तुझ्या असं म्हणते.
असे म्हणतो.
हो,
हम्म.
असं म्हटलं आम्ही.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वसाडी, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.